राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी विधानसभेत पालघर बोईसर मोठे यश संपादन केल्यानंतर पालघर शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या कुशल नेतृत्वाला दाद द्यावी लागेल. जिल्हाप्रमुख झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात अनेक पक्षातील दिग्गज नेत्यांना शिवसेनेमध्ये प्रवेश देऊन पालघरचा बालेकिल्ला मजबूत करण्यासाठी दिवस रात्र करत असलेली मेहनत कामगिरी खरोखरच कौतुकास्पद आहे. पालघरमधील नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्रियंका पाटील, माजी नगरसेविका दीपा पामाळे, उबाठाचे उपशहर प्रमुख प्रवीण पाटील, युवा एल्गार संघटनेचे अध्यक्ष विराज गडग, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र पाटील यांसह शेकडो कार्यकर्त्यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाणे टेंभी नाका येथे पक्षप्रवेश केलाय. यावेळी विभागीय नेते खासदार नरेश म्हस्के, जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हाप्रमुख कुंदन संखे, आमदार राजेंद्र गावित, सहसंपर्क प्रमुख केदार काळे, उपनेत्या ज्योती मेहेर, जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, तालुका प्रमुख संतोष देशमुख, हेमंत धर्ममेहेर, संजय चौधरी, माजी उपनगराध्यक्ष उत्तम घरत, शहर प्रमुख राहुल घरत यांसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. शहरासह ग्रामीण भागातले अनेक पक्षप्रवेश झालेले आहेत. येणाऱ्या काळात अजून अनेक महत्त्वाचे प्रवेश होणार असल्याचे समजते. येणाऱ्या जिल्हा परिषद नगर परिषदेच्या निवडणुकीत याचा फायदा शिवसेनेला मोठ्या प्रमाणात होणार आहे.